आज डोंबिवलीमध्ये ज्या सुमित कंपनीला जो घनकचऱ्याचा ठेका दिलेला आले देण्यात आलेला आहे, या कंपनीच्या डायरेक्टरला अमित साळुंकेला आज झारखंडमध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये, दारू भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि कल्याण डोंबिवलीत देखील हा ठेका देताना आम्ही याच्यावरती मोर्चा काढला होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं, आणि त्या मोर्चामध्ये देखील आम्ही सांगितलं होतं की या कंपनीला जो ठेका देण्याला दिलेला आहे हा चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेला आहे. या कंपनीची स्थापना जी झालेली आहे ती कंपनीची स्थापना नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झालेली आहे आणि यांना जी वर वर्क ऑर्डर जी देण्यात आली आहे ती कंपनी स्थापना वर्क ऑर्डर दिल्याच्या नंतर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झालेली आहे. तर अशा पद्धतीने कुठल्या प्रकारचा ठेका या कंपनीला दिलेला आहे, कुठल्याही प्रकारचं काम या कंपनीकडनं होताना दिसत नाहीये. आणि त्यांना स्वतःच्या गाड्या विकत घेऊन कल्याण डोंबिवलीत स्वच्छता करायची होती, तर कल्याण डोंबिवलीच्या गाड्या नाईटला वापरून आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना हे काम या कंपनीला दिलेलं आहे. आमचा आमच्या पक्षाचा आणि मोठ्या प्रमाणात या कॉन्ट्रॅक्टरची बिलं देण्यासाठी जी करवाढ केलेली आहे त्या करवाढीला आमचा आमच्या पक्षातर्फे आमचा ठाम विरोध आहे आणि त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाला माझी विनंती आहे की आत्ताच या कंपनीचा ठेका रद्द करा, कारण एकच महिना झालेला आहे यांना काम देऊन आणि काम जे चुकीच्या पद्धतीने चाललंय आत्ताच्या आत्ता या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका रद्द करण्यात यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आता जर या प्रशासनाने हा ठेका रद्द केला नाही तर आंदोलन मोर्चे आम्ही काढून झालेले आहे. आता पुढचं पाऊल आमचं कोर्टात असणार, याच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून हा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टात जाणार. नाही, साळुंकेला तर ऑलरेडी अटक झालेली आहे. या अटक झालेल्या माणसाला ज्या कंपनीचा मालकच अटक आहे तर ते कसे काय या डोंबिवली कल्याणमध्ये काम करतील? म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा उच्च श्रेणीच्या माणसाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यामध्ये ज्याला अटक केली आहे त्याला कल्याण डोंबिवलीत काम देतो आपण. असे उच्च भ्रू माणसं कल्याण डोंबिवलीतच येतात काम करायला. म्हणून माझी आयुक्तांना विनंती आहे की ठेका तातडीने रद्द करा.
KalyanDombivli महानगरपालिकेच्या सात प्रभागातील कचरा संकलन व वाहतूक याकरिता महापालिकेमार्फत डिझाईन, बिल्ड, फायनान्स, ऑपरेट आणि ट्रान्सफर या तत्वावर निविदा प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. सदर निविदेमध्ये मेस सुमित एल्कोप्लास्ट ही कंपनीची या कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. सदर कंपनीला माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये कार्यादेश देण्यात आलेला असून सदर कंपनीनं अठरा मे दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत KalyanDombivli महानगरपालिकेच्या एकूण तीन प्रभाग क्षेत्र कार्यालयांमध्ये कंपनीनं पूर्ण क्षमतेने काम सुरू केलेलं आहे. अद्याप कंपनीला कोणतंही देयक अदा करण्यात आलेलं नाही.